कुक्कुटपालन म्हटलं की सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो तो खाद्याचा. खाद्याचं जर व्यवस्थापन व्यवस्थित जर केलं तर आपल्याला प्रॉफिट चांगल्या पद्धतीत होऊ शकतो. प्युअर गावठी कुक्कुटपालन ज्यावेळेस करतो आपण त्यावेळेस मुक्त संचारमध्ये कोंबड्या सोडलेल्या असतात, पण कोंबड्यांची संख्या जर जास्त असेल किंवा त्यांना दररोजच्या दैनंदिन खाद्यामध्ये जर आपण वेगवेगळ्या प्रकारचं जर खाद्य वापरत असेल तर आपल्याला नक्कीच प्रॉफिट किंवा नफा होत असतो. तर त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य देत असतो. त्यामध्ये ओला चारा असतो, सुका चारा असतो. तर ओल्या चाऱ्यामध्ये आपण जे आहे ते त्यांना मेथी घास असते, पालक असते किंवा कोबी फ्लावरचा पाला असतो, टोमॅटो असतो. आणि शक्यतो आपण ते शेतीमध्ये पिकवलेलं असतं किंवा मार्केटमधून शक्यतो जास्त आणत नाही, पण शेतीमध्येच जे काय राहिलेलं असेल तर ते आपण वापरून खाद्याचा खर्च कमी करत असतो. आपण खाद्याच्या व्यवस्थापनावरती एक सिरीज करत आहोत, तर त्यात आज आपण पाहणार आहोत की मेथी घास जो आहे तो कोंबड्यांसाठी कसा पोषक आहे किंवा आपण त्याचं नियोजन कसं करतो ते. आपण आलेलो आहे जिथं आपण मेथी घास केलेला आहे. हा जो मेथी घास केलेला आहे तो आपण कोंबड्या जिथं आपण ठेवलेल्या आहेत मुक्त संचारचा आपला जो फार्म आहे त्याच्याच बाजूला केलेला आहे, त्यामुळं आपल्याला कटिंग करण्यासाठी पण ते सोपं जातं. आपण हे एकूण 14 वाफे केलेले आहेत, जास्त काही एरिया नाही आहे, पण 14 वाफे करण्याचं गणित असं की आपण दररोज जरी 2 वाफे जरी कटिंग केले तरी आपल्याला ज्यावेळेस आपण 8व्या दिवशी ज्यावेळेस आपण जातो आहे त्यावेळेस मेथीघास जो आहे तो त्याची पूर्ण वाढ झालेली असते. आणि पूर्ण वाढ झालेला जो मेथीघास आहे तो जर आपण कोंबड्यांना टाकतोय तर तो खूप पोषक राहतो. लहान पिल्लं जर असतील तुमची आठवड्याभराच्या पुढची तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप पोषक असतो तो. घास हा मोठ्या कोंबड्यांमध्ये पण खूप उपयुक्त असतो. मोठ्या कोंबड्यांमध्ये मेथी घासामुळे अंडी देण्याचं प्रमाण खूप चांगलं राहतं. तसेच आपण ते शेळ्यांसाठी पण वापरू शकतो, त्यामुळं शेळ्यांचं दूध देण्याचं प्रमाण चांगलं राहतं. तसेच मेथी घासामध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे त्यांची पचनक्षमता चांगली राहते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेथी घासामुळे आपल्याला जो खर्च येणार आहे खाद्यावरती तो खूप कमी राहतो, खर्च कमी राहतो आहे. आणि दुसरा फायदा म्हणजे याचा की आपल्याला जे पौष्टिक खाद्य पाहिजे ते मोठ्या प्रमाणात भेटतं आहे. म्हणजे आपण जर याला आपल्याला सध्याला आपल्याला लावायचा हा 3 वर्षाचा मेथी घास लावलेला आहे आपण, म्हणजे याची जी लाईफ आहे ते 3 वर्ष राहणार आहे. आपण याला किती जरी कटिंग केली तरी तो 3 वर्ष वाढत राहतो. आपल्याला सध्याला फक्त एवढंच करावं लागतं याच्यासाठी की याला फक्त पाणी द्यायचं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे कोंबड खत राहतं, कोंबड खत जे आहे ते आपण महिन्या दीड महिन्याला आपण काढत असतो. जे तूस टाकलेली असती कोंबड्यांखाली किंवा पिल्लांखाली, ती महिन्या दीड महिन्याला काढत असतो, तर ते आपण खत याला वापरतो. त्यामुळं आपण थोडक्यात झिरो इन्व्हेस्टमेंट जरी म्हटलं किंवा तुमच्या खाद्याचा जो खर्च आहे तर तो आपण करतोय. आणि जो कोंबड्यांना किंवा शेळ्यांना चाऱ्याचं जे प्रमाण असतं की सुका चारा किंवा ओला चारा, याचं प्रमाण पण चांगलं राहतं. कारण कोंबड्या ज्यावेळेस मुक्त संचारमध्ये चरत असतात त्यावेळेस ते किड्या मुंग्या खातात किंवा बाकीचं आणखी काय असेल तर ते खात असतात. त्याच्यासोबतच आपण जर हे फक्त कटिंग करायचं आहे आणि आपण कोंबड्यांना टाकायचं आहे तर कोंबड्या पूर्ण खाऊन घेतात ते, किंवा शेळ्यांसाठी पण तो तसाच उपयुक्त राहतो. झालेला असेल मेथी घास तर आपण हे त्याची कुट्टी करून पण टाकू शकतो. त्यामुळे ह्याचे जे राहणारे देठ आहेत ते सुद्धा कोंबड्या खाऊन घेतात. आपण तसेच बाजूला थोडी पालक पण केलेले आहे, आता त्याची कटिंग केली आपण, आधीमध्ये पण लावलेले आहे आणि साईडला पण लावलेले आहे, एक वाफा लावला होता. तर हे पण पालक पण असतं, त्याच्यावरती पण आपण एक नंतर व्हिडिओ बनवणार आहोत. तर ही पण खूप उपयुक्त राहते कोंबड्यांसाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी खर्चात, जो खर्च जो आहे तो कुक्कुटपालनामध्ये खूप महत्त्वाचा असतो, तो कमीत कमी झाला पाहिजे तुमचा आणि त्यांचं उत्पन्न जास्त निघालं पाहिजे. आता एवढ्या मेथी घासामध्ये आपण आपल्याकडच्या जवळपास 40 शेळ्या आहेत आणि आपल्याकडे 900 कोंबड्या आहेत, तर यांचं पूर्ण दररोजचं जे आहे ते खाद्याचं नियोजन होतं एवढ्या ह्याच्यामध्ये, जो आपण ओला चारा वापरतो त्याच्यामधला. प्युअर गावरान कोंबडीची पिल्लं आहेत. आता आपण ह्याला पहिले पण मेथी घास कुट्टी करून टाकला होता, आता परत आपण टाकतोय त्यांना मेथी घास, तर पाहूयात. मेथी घास असेल किंवा पालक, ह्या भाज्या कोंबड्या खूप आवडीने खात असतात. ही आपली 1 महिन्याची आहेत, त्यात काय थोडी मिक्स झालेले आहे. 2.5 ते 3 महिन्याच्या आसपासचे झालेले आहे ती पिल्लं. प्युअर देशी गावरान कोंबडीची पिल्लं आहेत. आपण आता हा घास जे आपले ब्रीडर आहेत त्यांना टाकलेला आहे.
तुम्ही कोंबड्यांची शायनिंग बघू शकता कशी आहे ती. नर आहेत. तसेच आपण कोंबड्यांना अजून एक महत्त्वाचं असतं की आपण शेवगा जो आहे याचा पालासुद्धा आपण कोंबड्यांना टाकत असतो. हे आपले पॅरेंट आहेत, ब्रीडर. इकडे कोंबड्या अंड्यासाठी आणि खुडूक कोंबड्या बसल्या असतात. इकडे दुसरे पिल्लं आहेत, 3.5 महिन्याचे झालेले आहेत पिल्लही. यांना पण आपण गवत टाकलेलं आहे, त्यांना फिनिशर चालू आहे, तसेच मकाचा भरडा पण असतो. मेथी घासाचं चारा व्यवस्थापनामध्ये कसं महत्त्व आहे ते पाहिलं. पुढच्या भागामध्ये आपण पालक असेल किंवा शेवग्याचा पाला असेल किंवा आणखी जो कुक्कुटपालनामध्ये आपण खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी काही काही करता येऊ शकतं तर ते पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही अवश्य सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं आपण कमेंट सेक्शनमध्ये देऊ. तसेच चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल तुम्ही Trending Matoshree Farm हा, तर तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.